शिवाजी महाराजांनी मावळे निर्माण केले होते आणि कावळे निर्माण केले नाही. हे जे आता या पक्षातून त्या पक्षात उड्या मारून राहिले, ईडीचं भेव दाखवलं तर पहिले पैसे खायचे, मग ईडीचा भेव दाखवला का उडी मारायची. तर जे गेले ते कावळे, राहिले ते मावळे. ठीक आहे, एक गुण घेण्यालायक आहे का जीवाले जीव देणारे कावळे, ठीक आहे, मावळे त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केले. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याच्या भाजीच्या डेटालाही हात लावायचा नाही. शेतकऱ्याचं कर्जमाफी करणारा पहिले जगद्गुरू तुकाराम महाराज होते आणि दुसरे होते छत्रपती शिवाजी महाराज. शेतकऱ्यांना कर्जमाफी देणारा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव लौकिक आहे. आणि गोरगरिबांची आणि स्त्रियांचा आदर करणारा राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजाकडे पाहण्यात येते. तर या भारतात छत्रपती शिवाजी महाराजाकडून घेण्यासारखं प्रचंड गुण आहे. ठीक आहे, ते गुण सत्ताधीश लोकांनी जरी घेतले ना का शिवाजी महाराजाचं स्वराज्य कसं होतं, तर रयतेचं स्वराज्य होतं. रयतेच्या शेतकऱ्याच्या भाजीच्या डेटालाही हात लावायचा नाही. हे स्वारीवर जाताना शिवाजी महाराज आपल्या सैनिकाला सांगून दे, सोबत अन्नधान्य न्या, ते शिजवा, जर नुपर गेलं तर शेतकऱ्याकडून विकत घ्या, पण कोणाकडूनही एक रुपया घ्यायचा नाही आणि अन्नधान्यसुद्धा जोर जबरदस्तीने घ्यायचं नाही. इतके कडक स्ट्रिक्टली वॉर्निंग शिवाजी महाराज आपल्या मावळ्यांना देत होते. याच्यावरून शिवाजी महाराज किती, ठीक आहे, म्हणजे लोककल्याणकारी राज्य होतं हे माहीत पडते. म्हणून या देशातील जनतेने आणि सरकारने त्याच्या कल्याणकारी राज्याच्या दोन चार गोष्टी जरी घेतल्या तर हा देश सुधरल.